नमस्कार, Ignite अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. वेगवेगळ्या पदांसाठी जाहिराती येत असतात, आपण फॉर्म भरत असतो, आपलं नशीब आपण आजमावत असतो. पण हा प्रत्येक फॉर्म भरताना ती जी जाहिरात असते त्या जाहिरातीमध्ये काही अटी, काही नियम, काही शर्ती असतात. त्या वाचणं आणि त्यांचं पालन करणं खूप गरजेचं असतं. कधी कधी त्या अटींकडे, त्या सूचनांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपण स्वतःचं डोकं लावून वेगवेगळ्या पद्धतीने आपण फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं स्वतःचं डोकं लावल्यामुळे, अर्थात सूचना न वाचल्यामुळे सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा आपल्या पदरी निराशा येऊ शकते. किंवा जर सांगितलेलं असेल तुम्ही एकच फॉर्म भरू शकता आणि तरी तुम्ही दोन फॉर्म भरले तर कशा पद्धतीनं डबल फॉर्म भरणं आपल्या अंगलट येऊ शकतं याचं एक ताजं उदाहरण मी आज आपल्यासमोर मांडतोय. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणावीसला Police Bharti झाली होती. या पोलीस भरतीमध्ये चालक पदाची देखील भरती झाली होती आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं होतं की एक उमेदवार एका जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकतो, म्हणजेच एकापेक्षा जास्त जिल्ह्यांसाठी फॉर्म भरता येणार नाही. तरीही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि मग जे व्हायचं ते झालं. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे बातमी आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्रच. प्रकरण बघा काय आहे. पोलीस कॉन्स्टेबल चालक भरती प्रक्रियेत दिलासा नाहीच. सुमारे साडेचार वर्षापूर्वी राज्य सरकारने जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांच्या भरतीसाठी राबवलेल्या प्रक्रियेत एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याने दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आले होते. त्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात म्हणजेच मॅटमध्ये आव्हान दिलं होतं, पण ते आव्हान टिकलं नसल्याने या उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने शुक्रवारी याचिका फेटाळून लावल्याने या उमेदवारांच्या पदरी निराशाच आली आहे. थोडक्यात आपल्याला बातमी समजली काय आहे ती. एकापेक्षा जास्त अर्ज भरू नका असं म्हटलं होतं, मुलांनी अर्ज भरले, त्यांची त्यांना अपात्र केलं गेलं. पुन्हा हे विद्यार्थी मॅटमध्ये गेले, मॅटने पण ती याचिका फेटाळली, फेटाळली म्हणण्यापेक्षा त्यांच्या विरोधात निर्णय गेला आणि आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे विद्यार्थी गेले होते, तिथेही त्यांच्या बाजूने निकाल लागलेला नाही. काय म्हटले बघा पुढे. राज्याच्या गृह विभागाने तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक, रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल चालक व S R P F arm police constable या पदांसाठी जाहिरात दिली होती, बरोबर आहे. त्यापैकी विविध जिल्ह्यातील पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांसाठी तब्बल एक लाख सतरा हजार अर्ज आले होते. चालक पदासाठी एक लाख सतरा हजार अर्ज होते, बरोबर आहे. त्यापैकी दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांनी त्याच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अर्ज भरले. त्यासाठी या उमेदवारांनी वेगवेगळे मोबाईल क्रमांक, ईमेल I D वापरले. काही जणांनी तर वेगवेगळे आधार क्रमांकही दिले होते. इतकेच नव्हे तर काहींनी आपल्या पालकांच्या नावात अक्षरांचे किरकोळ बदल करण्याची शक्कल लढवली.
परंतु एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल अशी स्पष्ट अट जाहिरातीत नमूद होती. तरीही असे प्रकार झाल्याचे छाननीत निष्पन्न झाल्यानंतर राज्य सरकारने या उमेदवारांना अपात्र ठरवले होते. त्यामुळे त्यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. मात्र मॅटच्या पूर्ण पीठाने सुनावणी अंती सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्णय देताना सरकारची कृती वैध ठरवत या उमेदवारांचे अर्ज फेटाळून लावले होते. त्यानंतर या उमेदवारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. ठीक आहे, आणि आता उच्च न्यायालयात सुद्धा ही याचिका फेटाळलेली आहे. आता ही एक महत्वाची अपडेट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं कारण हेच सांगायचंय मला की फॉर्म भरताना ज्या सूचना आहेत त्या आपण काटेकोरपणे पाळल्या पाहिजेत. मग नंतर आपण कितीही तयारी करतो, नंतर आपलं अगदी पार सिलेक्शन पर्यंत आपण जातो आणि मग आपल्याला अपात्र ठरवल्यानंतर मग आपल्याला कोर्टात जावं लागतं. पण या ठिकाणी कोर्टाने सुद्धा म्हणजे मॅटने पण ऐकलं नाही आणि हायकोर्टाने पण ऐकलेलं नाही, लक्षात घ्या. कारण शेवटी जाहिरात जेव्हा काढली जाते त्या जाहिरातीमध्ये ज्या सूचना असतात त्याचं पालन करणं ही आपली जबाबदारी, लक्षात घ्या. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं प्रत्येक फॉर्म भरताना आपण काळजी घ्यावी. फॉर्म भरताना कुठेही कसली अडचण वाटली तर Ignite अकॅडमीशी आपण संपर्क साधा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. आता जे मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांचं ग्राउंड हे वीस मे नंतर चालू होईल अशी दाट शक्यता आहे, कारण मागच्या चार पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून तशा बातम्या देखील प्रकाशित झालेल्या आहेत. त्यामुळे ग्राउंडची प्रॅक्टिस जोरदार चालू ठेवा. लेखी परीक्षा साधारणतः ग्राउंड झाल्यानंतर एक दीड महिन्याच्या आसपास लेखी परीक्षा आपली असेल आणि तीस ऑगस्टच्या पूर्वी ही सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यामुळे गाफील न राहता जोरदार तयारी करा, कारण जागा चांगल्या आहेत. अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपणा सर्वांसमोर आहे. त्यामुळे जोरदार ताकद लावा, निश्चित तुम्हाला यश मिळेल. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी Ignite अकॅडमीची आपली एक बॅच आहे, ज्यामध्ये Ignite अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या पोलीस भरतीच्या बॅचला शिकवत आहेत. ही ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ नोट्स आहेत, लाईव्ह रेकॉर्ड लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघता येतील, ठीक आहे, आणि वीकली फ्री टेस्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त चांगला अभ्यास व्हावा म्हणून आपली Ignite पब्लिकेशनची दोन पुस्तकं आहेत. एक म्हणजे पोलीस भरतीचं ट्रिकी ठोकळा, दुसरं म्हणजे पोलीस भरतीचं वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या भरतीमध्ये यशामध्ये फायदा झालेला आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेटसाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.